तिकडे स्वाभिमानी शेतकरी संघटना आगामी लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढणार असल्याची घोषणा माजी खासदार राजू शेट्टींनी केली आहे. महाविकास आघाडीशी आपल्याला काहीही देणं घेणं नसल्याचं त्यांनी सांगितलंय. उद्धव ठाकरेंसोबत आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी गेलो होतो असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर राजू शेट्टींच्या भूमिकेचा आदर करायला हवा अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी दिली आहे.
या संदर्भामध्ये काही चर्चा झालेली नाही, कारण महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा आमचा विचार नाही आहे. आम्ही स्वतंत्रपणानं लढणार आहोत. ज्यावेळी निवडणुका जाहीर होतील त्यावेळी आम्ही आमच्या भूमिकेनं जाऊ, पण आज जनतेच्या प्रश्नावर जे आम्ही आंदोलन करतोय त्यासाठी आम्हाला त्यांची मदत पाहिजे, म्हणून मी त्यांना आत्ता भेटलो.
शेट्टी यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे.
का झाली नाही?
राजू शेट्टी हे शेतकऱ्यांचे नेते आहेत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संघर्ष करणारे नेते आहेत. तुम्ही त्यांच्या भूमिकेवर विश्वास ठेवायला हवा.
नाही, पण रा- नाही, पण राजू शेट्टींनी भूमिका मांडली, पण महाविकास आघाडीची काय भूमिका आहे? महाविकास आघाडीला राजू शेट्टी यांची आज गरज आहे का?
आम्ही शिवसेनेनं हातकणंगले हा मतदारसंघ लढवला होता आणि जिंकला होता. तो मतदारसंघ शिवसेनेकडे आहे, एवढंच मी सांगू शकतो.
नाही, पण महा-